Hello guys, मी हा व्लॉग थोडा लेट टाकत आहे, कारण की माझ्याकडून एडिटिंग करायचा राहून गेला होता. आज आहे नवरात्रीचा शेवटचा दिवस, म्हणजेच नवमी. तर तुम्ही बघू शकता, मी इथे छान तयारी केली आहे. लहान मुलींना आवडतील असे मी छान गिफ्ट्स आणलेले आहेत, छान कलर्स, चॉकलेट्स, पेन. आणि मी इथे कन्यापूजनासाठी छान तयारी केलेली आहे. यावर्षी मामाने आणि मी अर्णवीला खूप मिस केले, पण तिच्या सर्व मैत्रिणी आलेल्या होत्या यावेळी. आणि अर्णवीची मामी ही सर्व तिच्या मैत्रिणींची पण मामीच आहे. सर्वजणी मला मामीच म्हणता. आणि पूजा करताना त्यांना खूप आनंद होत होता. त्या बोलत होत्या की मामी, आमच्या पायावरती स्वस्तिक काढ. आणि मी जे त्यांना भेटवस्तू दिल्या त्या पाहून त्या खूप खुश झालेल्या, तुम्ही पाहू शकता. आणि त्यांची पूजा करताना खरंच असं वाटत होतं की साक्षात देवींचीच पूजा करतोय आपण. खूप छान वाटत होतं, एकदम पॉझिटिव्ह, घरामध्ये खूप छान वाटत होते. आणि स्कूलचे टायमिंग सगळ्यांचे वेगवेगळे असल्यामुळे सगळ्याजणी सोबत नाही येऊ शकल्या. आणि हे पूजन म्हणजे देवीची कृपा, शुद्धता आणि सकारात्मकता ऊर्जा आपल्या घरी आणणे. असे मानले जाते की नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी देवीच्या 9 स्वरूपांचं पूजन केल्यानंतर लहान मुली म्हणजेच कन्या या देवीच्या स्वरूपात पूजल्या जातात. देवीने असुरांचा नाश करून जगात शांती प्रस्थापित केली. त्यानंतर तिने सांगितले, प्रत्येक स्त्री, लहान मुलगी ही माझे स्वरूप आहे. म्हणून आपण या दिवशी या छोट्या छोट्या कन्या देवीचे रूप म्हणून त्यांची पूजा केली जाते. आपण त्यांचे पाय धुवून त्यांना चणे पुरीचा प्रसाद देतो, त्यांना छान त्यांच्या आवडीप्रमाणे भेटवस्तू देतो. हा दिवस आपल्याला शिकवतो की स्त्री म्हणजे शक्ती, प्रेम आणि पवित्रता. आणि या कन्यांमधूनच आपल्याला देवीचे दर्शन होते. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर डेकोरेशन केलेले आहे. आमच्या सोसायटीमध्ये पण खूप छान नवरात्र एकदम उत्साहात साजरी केली जाते. आज नवमी असल्यामुळे मला देवीची ओटी भरायची होती, तर मी ती भरण्यासाठी खाली आले होते. नवमी असल्यामुळे आज इथे सर्व गडबड चालू आहे बायकांची ओटी भरण्यासाठी. आणि आज नवमी असल्यामुळे देवीच्या जवळ होम पूजाही झालेली होती सकाळी. इथे आम्ही दोघांनीही छान देवीचे दर्शन घेतले, ओटी भरून घेतली आणि होमामध्ये नारळ टाकून घेतला. इथे तुम्ही बघू शकता सर्व मुले, मुली, लेडीज, जेंट्स सर्वजण एकत्र येऊन छान गरबा खेळत आहेत. सुंदर ड्रेसेस घातलेले आहेत मुलींनी, घागरे. आम्ही पण थोडा वेळ गरबा खेळलो, बट मी शूट घेतलेलं नाही आहे तिथे. नवरात्रीमध्ये 9 दिवस किती छान एकदम उत्साहाचे वातावरण असते ना. तर इथे तुम्ही बघू शकता आम्ही सर्वजण इथे बसून बघत होतो गरबा. आणि आम्ही कुठे गेलो मस्ती न करता शांत बसलो असे होणारच नाही. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Bye bye, take care.